नमस्कार मैत्रिणींनो, Soneri Jewelleryमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मोत्यांचं कॉम्बो आहे, मोत्यांची ज्वेलरी आहे, पाहू शकता. पूर्ण असं या डब्यामध्ये येणार आहे. तुम्हाला एक एक दाखवते काढून. आणि त्या कॉम्बोबरोबर हे मंगळसूत्र फ्री येणार आहे तुम्हाला. सोनापट्टा मंगळसूत्र आहे आपलं, पाहू शकता, फ्री येणार आहे. हे अडतीस इंचाचं आहे जवळजवळ. मायक्रो प्लेटिंग आहे, प्रीमियम क्वालिटी आहे. हे आधीसुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे, दाखवलेलं आहे मी व्हिडिओमध्ये. छान अशा वाटा येणार आहेत त्याला मायक्रो प्लेटिंगच्या. अगदी आपल्या सोन्यासारखं मंगळसूत्र दिसतं आहे. कॉम्बो घालून दाखवते.
नीट सगळं काढायचं ना, का तोंडात घातलं?
काढलं काढलं.
त्यामध्ये हा लॉंग हार येणार आहे, जवळजवळ तीस इंच लांबी आहे याची. बघू शकता, मोठं पेंडंट दिलेलं आहे. छान असे त्याला लटकन लावलेले आहेत. पिंक कलरचे खडे आहेत हे स्टोन, आणि इथे व्हाईट कलरचे दिलेले आहेत. मध्ये पिंक आहे आणि बाजूला व्हाईट आहे आणि छान असे मोती लावलेले आहेत. तीन लाईनची पट्टी येणार आहे ही, बघू शकता. लांबी याची तीस इंच येणार आहे आणि शिवाय याला गोंडा दिलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लांबी अजून वाढवू शकता. एकाच कॉम्बोमध्ये तुम्ही तीन कॉम्बो करू शकता वेगवेगळा. कधी मंगळसूत्र, मोठा हार, चोकर असं घालू शकता. त्यानंतर हे एक मस्त डिझाईन दिलेली आहे, ट्रेंडिंग आहे, पाहू शकता तुम्ही. छान अशी मोराची डिझाईन आहे आणि याला गजरा मोती लावलेले आहेत आणि सेम कानातले येणार आहेत त्याचे. याला सुद्धा मोती लावलेले आहेत, बघू शकता. आणि याची लांबी जवळजवळ चोवीस इंच येणार आहे. त्यालाही गोंडा दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला पाहिजे ती लांबी तुम्ही ठेवू शकता.
हा सेट तर खूप ट्रेंडिंग आहे, भरपूर मागणी आहे याला. आणि हे जे मोठं पेंडंट दिलेलं आहे, मोठा लॉंग हार आहे, त्याच्यावर सुद्धा कानातले येणार आहेत. म्हणजे या कॉम्बोमध्ये तुम्हाला दोन कानातले येणार आहेत, दोन जोडी बघू शकता. त्यानंतर हा छानपैकी असा चोकर येणार आहे वरती घालायला. अतिशय सुंदर दिसतो हा, बघू शकता. मोती लावलेले आहेत.
पिंक व व्हाईट कलरचे chinchpeti दिलेली आहे. तसेच या कॉम्बोमध्ये या दोन बांगड्या पण मोत्यांच्या येणार आहेत. पूर्ण कॉम्बोची किंमत येणार आहे फक्त आणि फक्त साडेसातशे रुपये, तेही फ्री शिपिंगमध्ये येणार आहे.
फ्री शिपिंगमध्ये येणार आहे. आवडल्यास दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा व ऑर्डर लवकरात लवकर बुक करा, म्हणजे तुम्हाला गुढीपाडव्यापर्यंत हे मिळून जाईल आणि तुम्हाला महाराष्ट्रीयन लुक करू शकता. नवरीसाठी सुद्धा मस्त हा कॉम्बो आहे, पूर्ण कॉम्बो आहे. साखरपुड्याला सुद्धा हे घालण्यासाठी छान असे घेतले जातात फुल कॉम्बो. मंगळसूत्र तुम्ही नंतर वापरू शकता. त्यानंतर आणखीन तुम्हाला मोत्यांचं दाखवते. असं कॉम्बो तुम्ही घालू शकता वेगवेगळं, कधी मंगळसूत्र चोकर, कधी हा लॉंग हार चोकर आणि छोटं नाजूक असं मंगळसूत्रमध्ये. हे बघा, हा तुम्ही सिंगलसुद्धा घेऊ शकता. याची किंमत फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये आहे. त्यालाही गोंडा लावलेला आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता.
असा कॉम्बो देखील घालू शकता. त्यानंतर हे सुद्धा आहे, एक खूप ट्रेंडिंग आहे. छोटा नाजूक असा नेकलेस आहे. हा सुद्धा खूप ट्रेंडिंग आहे, भरपूर चालतो हा, आता याला खूप मागणी आहे. नाजूक असा आहे, घालून दाखवते. चैन दिलेले आहेत मागे, त्यामुळे तुम्ही कमी जास्त करू शकता. याची किंमत असणार आहे फक्त आणि फक्त एकशे पंच्याऐंशी रुपये, ऑफर प्राईजमध्ये आहे. आणि त्याला अशी कानातले दिलेले आहेत. खूप सुंदर सेट आहे. यामध्ये मोठासुद्धा येतो, मोठे मणी आहे थोडे, बघू शकता. हे दोनशे रुपयाला येणार आहे. याचे कानातल्याची साईज पण थोडी मोठी आहे. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.